सर्वात पहिल्यांदा मित्रांनो पी एम किसान या पोर्टलवरती आपल्याला यायचं आहे पी एम किसानच्या या पोर्टलवरती आल्यानंतर तुम्हाला असा डॅशबोर्ड दिसेल तर त्यानंतर तुम्हाला स्क्रोल डाउनलोड करून खाली यायचं आहे त्यानंतर तुमचं इथं स्टेटस तुम्हाला पाहता येणार आहे इथं मोबाईल नंबर चेंज करता येणार आहे त्यानंतर तुम्हाला इथं खाली एक ऑप्शन आहे एकदम स्क्रोल डाऊन केल्यानंतर बेनिफिशरी लिस्ट या बेनिफिशरी लिस्टला क्लिक करायचं आहे त्यानंतर तुमचं इथं स्टेट तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे त्यानंतर तुम्हाला इथं महाराष्ट्र तुमचं राज्य सिलेक्ट करायचं आहे त्यानंतर डिस्ट्रिक्ट तुम्हाला इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथं सब डिस्ट्रिक्ट तुमचं जे आहे ते तुम्हाला इथं टाकून घ्यायचं आहे सब डिस्ट्रिक्ट तुम्हाला इथं तुमचा तालुका टाकून ता घ्यायचा आहे त्यानंतर तुमचा इथं तालुका टाकल्यानंतर इथं प्रोसेसिंग थोडा वेट करावा लागणार आहे थोडा वेळ थांबल्यानंतर तुम्हाला इथं पुढं तू तुमचं कॅपिटल तुमचं गाव इथं टाकायचं आहे तुमचा ब्लॉक तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे ब्लॉक टाकल्यानंतर तुम्हाला इथं तुमचं गाव टाकायचं त्यानंतर तुमचं इथं गावाला क्लिक केल्यानंतर तुमचं इथं जे गाव आहे त्या गावाला इथं तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे तर आपलं गाव छोट कुठं तरी एखादं गाव घेऊ आपण इथं गाव घेतल्यानंतर तुम्हाला इथं गेट रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे त्यानंतर मित्रांनो तुमचं इथं तुम्हाला गावाची यादी दिसेल जर या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल आप्टेशा, आप्टेशा तर तुम्हाला या हप्त्याचं अठराव्या हप्त्याचं वितरण होणार आहे आणि तर मित्रांनो तुम्हाला इथं अल्फाबेट्सनुसार ए बी सी डी असं यानुसार तुम्हाला तुमची नावं इथं पाहायला मिळतील तुमचं स्क्रोल डाऊन करून तुम्ही पाहू शकता त्यानंतर इथं बीपर्यंत शेवट आहे नंतर त्यानंतर दोन ऑप्शनला क्लिक करा त्यानंतर पुढला ऑप्शन तुम्हाला येईल त्यानंतर तीनला क्लिक करा असं टप्प्याटप्प्यानं स्टेप बाय स्टेप असं तुमचा पुढल्या पेजवर जाईल त्यानंतर तुम्हाला इथं तुमचं नाव दाखवेल इथं आता डी आलं आहे जे पर्यंत आलंय शेवट स्टेपला आपण दहा लाख झेड ज्या व्यक्तीच्या नावावर वाय झेड वा या नावानं चालू होते तर मित्रांनो ज्या व्यक्तीचं या यादीमध्ये नाव आहे अशाच व्यक्तींना पी एम किसान सन्मान निधीचा पुढील अठरावा हप्ता तुम्हाला मिळणार आहे तर मित्रांनो तुमचं जर आधार कार्डला जर बँक लिंक नसेल तर तत्काळ ती बँक लिंक करून घ्यावी आणि तुम्हाला पी एम किसान सन्मान निधीसाठी अज आणि आनंददायक अशी बातमी मी या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे तर तुम्हाला पी एम किसान सन्मान निधीचा हप्ता कोणत्या तारखेला पडणार होतं हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार होतो तर ते हप्ता तुम्हाला ऑक्टोंबर महिन्यामध्ये तुम्हाला पाच तारखेला या हत्याचं वितरण दुपारी एक नंतर होणार आहे तर मित्रांनो तुम्ही जर या यादीमध्ये जर असाल म्हणजे तुम तुमचं जर नाव या यादीमध्ये असेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात आणि त्यासोबत मित्रांनो तुम्हाला अजून एक महत्त्वाचं म्हणजे जे शेतकरी पी एम किसान सन्मान निधीसाठी पात्र आहेत असे शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठीही पात्र राहणार आहेत अशा प्रकारे मित्रांनो पी एम किसान सन्मानिधीचं अठरा हप्त्याचं वितरण तुम्हाला होणार आहे आणि त्यासाठी हे लाभार्थी पात्र असून यांना या लाभाचं वितरण दोन हजार रुपये तुमच्या अकाऊंटला जमा होणार आहेत तर मित्रांनो आपला व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा ना आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका धन्यवाद शेतकरी बंदावनो